नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. कोणत्या भागात पाऊस राहील सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला काही ठिकाणी पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी पाऊस पडत नाहीये. फक्त आभाळ आल्यासारखी स्थिती पाहायला मिळत आहे. हे वातावरण अजून स्थानिक वातावरण आहे, म्हणजेच भाग बदलत पावसाची स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. आज जर पाहायला गेलं तर मुंबई, पालघर, दापोली, रत्नागिरी पर्यंत चांगले मुसळधार स्वरूपाचे पावसाची स्थिती पाहायला मिळू शकते. परंतु रत्नागिरीचा जास्त भाग घेणार नाहीये. दापोली, मुंबई, पालघर या ठिकाणी खूप जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच जर आज पाहायला गेलं तर इकडे नांदेडचा भाग असेल, चंद्रपूरचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचे पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकते. पावसाचा जोर जे आहे ते दुपारी आपल्याला चांगलाच पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर पावसाच्या सरी चांगल्या पाहायला मिळणार आहेत. तो भाग म्हणजे अकलूज, सोलापूर असेल, पुणे, अहिल्यादेवीनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, जळगाव, नंदुरबारचा देखील भाग त्यामध्ये आहे. म्हणजे नंदुरबार, धुळेमध्ये देखील आज चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होतानाच दिसून येत आहे. तसंच जर इकडे पाहायला गेलं तर नागपूर, गोंदियाचा भाग असेल, याही ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. उमरेड, वर्ध्याच्या भागापर्यंत आपल्याला मध्यम ते जोरदार असा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जर आपण पाहायला गेलं तर मराठवाड्यात बीड, लातूरपर्यंत पावसाळी वातावरण राहील. नांदेड, लोणार, पुसद, अकोला, अमरावती, नागपूर, आदिलाबाद, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील, परंतु भाग बदलत राहील, सर्वच ठिकाणी होणार नाही असं सांगितलंय. म्हणजे सगळीकडे पाऊस नाही, भाग बदलत हे वातावरण राहणार आहे. तर या जिल्ह्यामध्ये तर धाराशिवमध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे व जालन्याचा देखील त्यामध्ये भाग येत आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.